आज देशाचे आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री माननीय मोदीजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला नव्वद वर्ष पूर्ण झाले म्हणून मुंबईला एका कार्यक्रमात आले होते ज्यावेळेस आम्ही त्यांना सी ऑफ करत होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला विचारलं निवडणुकीचं सगळं ठीक चाललंय आम्ही त्यांना सांगितलं चांगलं चाललंय आता तुम्ही इथन गेल्यानंतर आम्ही परभणीला चाललो महादेवराव जानकरांचा फॉर्म भरण्याकरता मोदी जी म्हणाले जानकर जी को बोल देना अठरावी लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं और और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर और से परभणी वालों को बोल देना कि जानकर जी को आपके यहाँ भेजा है अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिए मोदी जी का संदेश तुम्हारे घेन आज मी आ संगा मोदी जी न जानकर एक खासदार तुम्हें देना का जानकर साहेबांना दिल्लीला पाठवणार का बहुमताने पाठवणार का रेकॉर्ड मताने पाठवणार का मग मी तुम्हाला सांगतो महादेवराव जानकर मूर्ती लहान कीर्ती महान आहे पाच वर्ष माझ्यासोबत मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम केलं कुरकुर नाही कुरबोर -कुर नाही सातत्याने आपल्या खात्याच काम अतिशय नेतानी ने करायचं सामान्य ने करता काम करायचं आणि पाच वर्षामध्ये एक रुपयाचा डाग देखील या महादेव जानकरांवर कोणी लावू शकल नाही हा मंत्री फाटकाच आला आणि मंत्रिमंडळ गेल्यानंतर फाटकाच राहिला आणि आजही फाटकाच आहे आणि जन्मभर फाटकाच राहणार आहे म्हणूनच लोकांच्या मनामध्ये त्यांचं घर आहे अरे महादेव जानकरांची श्रीमंती इथे बसलेले लोक आहेत महादेव जानकरांची श्रीमंती या महाराष्ट्रातील तीन दलित गोरगरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला ओबीसी अल्पसंख्याक यांच्या मनामध्ये त्यांच्या बद्दल जी जागा आहे ती महादेव जानकरांची श्रीमंती आहे